जे wifi चे डबे असायचे ना, ते आताही लावलेले आहेत या बसला. एवढी प्रवासी बसले सध्या, म्हणजे बसमध्ये एवढी गर्दी आहे की समोरचं हे काय दाखवता येत नाही. बघू. नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता दुपारचे वाजलेले आहेत 12 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि मी आहे रत्नागिरी बसस्थानकावर. पुन्हा एकदा आपण रत्नागिरी बसस्थानकावर आलेलो आहोत. लास्ट टाईम आपण आलो होतो त्यावेळेस रत्नागिरी बसस्थानकाचं काम झालेलं नव्हतं. आता बऱ्यापैकी रत्नागिरीचं बस स्टँड स्थानक झालेलं आहे आणि आज आपण प्रवास करणार आहोत. पाहू शकता, मागच्या वेळेस बस स्थानकाला पाटी लावलेली होती, अशी वरती लावलेली होती. आता पाटी नाही आहे, आता काय ते इथेच समोर लागले बघा बस रत्नागिरी खेड. तर या समोरच्या बसने आपण जाणार होतो, पण जी ड्रायव्हर शेजारची जी सीट आहे ती आपल्याला बसण्यासाठी अलाउड नाही करत आहेत. म्हणतात समोरच्या साईडला काय ब्रेक कमी आहे म्हणतात, तांत्रिक काहीतरी बिघाड. तांत्रिक बिघाड तर बाकीचे प्रवासी कशाला घेऊन जात आहे माझं म्हणणं. तर ही आहे बघा रत्नागिरी कोल्हापूर. या बसने आजचा आपला प्रवास होईल. बस क्रमांक MH 14 BT 3724. एवढी प्रवासी बसले सध्या, फुल गरम होते. गाडी भर उन्हामध्ये लावलेली आहे, त्यामुळं अति गरम व्हायला लागले. कारण की बघा समोर फलाट आहे, फलाटावर अजून गाडी गेलेली नाही. प्रवाशांनी घाई केली त्यामुळं सगळी बस इथंच भरली. बाकी हे बसचं इंटेरियर बघा, टाटाची गाडी. पुढं बसायच्या आधीच पुढची सीट बुक झालेली, म्हणून म्हटलं आता इथून काय दिसेल तसं दाखवता येईल. दोन दोन विटा ठेवलेले आहेत बघा, कशासाठी लागत असेल काय माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आता गाडी फलाटावर लागते, आता लावून काय करतात, सगळ्या सीटा बसलेल्या आहेत. बसचा रूट बघा काय दाखवते, रत्नागिरी, पाली, साखरपा, मलकापूर, बावर्डे, कोल्हापूर आणि इचलकरंजी. पण आपण कोल्हापूरपर्यंतच प्रवास करणार आहे, इचलकरंजीपर्यंत आपण काय जाणार नाही. 1 वाजून 31 मिनिटं आणि निघतोय आपण रत्नागिरी बसस्थानकावर.
Ratnagiri ते कोल्हापूरपर्यंतचं अंतर हे 133 किलोमीटरचं आहे आणि 133 किलोमीटरच्या अंतरासाठी आपल्याला लागणारे तिकीट दर आहेत 200 रुपये. तर आपण चालकांच्या शेजारी असणारी सीट ती बघणार होतो, पण तिथे वाहक बसणार आहेत म्हणून मी मागे बसलो आहे. चालकांच्या मागे जी सीट आहे तिथे बसलो आहे, पण तिथूनही समोरचे सीन ब्लॉक झाले. म्हणजे बसमध्ये एवढी गर्दी आहे की समोरचंही काय दाखवता येत नाही. एक तर ही काच ब्लॉक आहे, यातून काय दिसतच नाही आणि इथं उभं आहे त्यामुळे काय दिसत नाही. बसमध्ये उभं राहायला जागा नाही, त्यातल्या त्यात अजून गर्दी आहे. ही बस बरीच जुनी आहे बरं का, 10-12 वर्षांपूर्वी जे वायफायचे डबे असायचे ना ते आताही लावलेले आहेत या बसला. आलेल्या स्टॉपचे नाव हातखंबा. आलेल्या गावचे नाव पाली. बस भरली बघ, जागाच नाही गाडीमध्ये. आता पालीवरनं निघतो आपण. बॅग ठेवायला पण जागा नाही, व्हिडिओ काढायला पण जागा नाही, काहीच जमणार नाही. ते झालंय असं की रत्नागिरीमधून ज्या कोल्हापूरसाठीच्या 2 बस सुटतात त्या 2 बस कॅन्सल झाल्यामुळे आताच्या या बसला फुल गर्दी आहे. बरेचसे स्टॉप त्यामुळेच आपले मिस होत आहेत.
3:37 आणि साखरपा बसस्थानकात आलो आपण आता. मागे चिपळूण कोल्हापूरची बस आली, त्यामुळे काही प्रवासी जे चढले होते ते उतरले त्या बसमध्ये बसण्यासाठी, त्यामुळे एवढा स्पेस मोकळा दिसतोय आपल्याला. तर यापुढे आंबा घाट आपल्याला लागणार आहे, बघूयात नीट कव्हर करायला मिळतोय का. या विकास कामांच्या नादामध्ये ना आंबा घाट पण खोडून काढलाय सगळा. बघू शकता. मी मगाशी बोललो होतो तुम्हाला, चिपळूण कोल्हापूर ओव्हरटेक करून गेली आपल्याला.
रत्नागिरी ते कोल्हापूरपर्यंत महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम चालू असल्यामुळे आपल्याला शेवटपर्यंत अर्धवट रस्ता पाहायला मिळेल. भूक लागली आता मजबूत, कुठेतरी बसने थांबा घेतला पाहिजे. तर संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आता आपण आलो आहोत मलकापूर बसस्थानकात. बरेचसे प्रवासी जे रत्नागिरीपासून मलकापूरपर्यंत उभ्यानेच प्रवास करून आलेत. काय करणार आता त्या लाईनला. आणि ही बस जी आहे, ही समोरची जी बस आहे चिपळूण आगाराची, ती नंतर आली. तर त्याच्यामध्ये जागा आहे, तर पलीकडे जागा असून सुद्धा लोक इथं थांबलेत, गर्दी आहे माहिती असून सुद्धा. तर बसने 10 मिनिटांचा ब्रेक घेतलाय. काहीतरी खाल्लं पाहिजे आपल्याला, पण भूक लागली. मलकापूर बस स्थानक. तर आपण घेतलेला आहे वडा सांबर, हे खाऊयात कोल्हापूर येईपर्यंत. कोल्हापूर आल्यानंतर बघू तांबडा पांढरा रस्सा.
गेलेली बस रत्नागिरी. आलेल्या स्टॉपचे नाव बांबवडे.
4 दिवस काम, हा 4 दिवस ड्युटी करणार आणि
जाम लागलाय जाम.
हा रात्री बसणार.
<laughs>
जेवायला बसणार आहे आल्यावर जेवण करून ते.
तर आलोय मित्रांनो आपण आता कोल्हापूरमध्ये. वाजलेले आहेत 7 वाजून 16 मिनटं. थोडासा मजेशीर, थोडासा कंटाळवाणा असा हा प्रवास होता आजचा. मागे आपली ज्या बसने आपण आलो ती बस लागलेली आहे आणि लगेच दुसऱ्या प्रवासाला आपण सुरुवात करणार आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.